ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमळवाड सम्यक बुद्धगया धम्म यात्रा मोठ्या उत्साहात. एक्क्याऐंशी वर्षाच्या सुशिला कांबळे यांनी सतराशे पायऱ्या चढून घेतले स्तूपाचे दर्शन. उमळवाड तालुका शिरोळ येथील सतीश कांबळे यांनी कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं बुद्धगया धम्म यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न केली. यासाठी नितीन शिंगे, रवींद्र कांबळे, लता धनवडे, सुरेश कांबळे, सागर कांबळे, नितीन कांबळे कोथळीकर, अजित कांबळे यांचे मोठे सहकार्य लाभले.
या यात्रेसाठी सहा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या दहा दिवसाची यात्रा सुरू असून पूज्य भंते करुणानंद कर्जत यांच्या मार्गदर्शनाखाली ही धम्म यात्रा सुरू आहे. यामध्ये महाबोधी विहार व बुद्धगयातील सर्व बौद्ध मंदिरे, स्तूपे यांचं दर्शन तसेच राजगिरी, नालंदा बौद्ध स्तूपे व गुरुपा डोंगरावरील सतराशे पायऱ्या चढून बौद्ध स्तूपांचे दर्शन. यामध्ये सुशिला कल्लाप्पा कांबळे वयवर्ष एक्क्याऐंशी यांनी सतराशे पायऱ्या चढून स्तूपांचं दर्शन घेतलं. यासाठी त्यांचं मोठं कौतुक करण्यात आलं. त्यानंतर बुद्ध म्युझियम व महाबोधी विहारचे पुन्हा दर्शन घेऊन सारनाथ येथे विहाराचं दर्शन घेऊन वाराणसी, काशी करून कोल्हापूर जिल्ह्याकडे भाविक रवाना होणार आहेत. यामध्ये एकूण ऐंशी भाविक सहभागी झाले आहेत. हे सर्व कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील असून यांची जाण्यायेण्याची सोय, खाण्यापिण्याची, राहण्याची उत्तम सोय करण्यात आलेली आहे, अशी माहिती सतीश कांबळे यांनी दिली. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
स्टार्ट.
सुशीला कल्लाप्पा कांबळे,
राहणार उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर,
राहणार उमळवाड, तालुका शिरूर, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हा कोल्हापूर, वय वर्ष एक्क्याऐंशी.
वय वर्ष एक्क्याऐंशी.
हा, आता नाव सांगा, कोणी यात्रा काढली?
सत्तर.
कोणी यात्रा काढली?
हा, नाव सांगा.
सतीश राकेश त्याने यात्रा काढली आली.
यांनी यात्रा काढल्या.
यात्रेत मी सहभागी झाले आहे.
त्यात मी
सहभागी झाले आहे.
सहभागी झालेले.
त्यातनं मी आलोय काय आणि ते किती पायऱ्या?
हजार.
हजार पायऱ्या चढून मी वर देवाला गेलोय. हं?
अ, कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने सम्यक धम्म यात्रा जी काढलेली आहे, या धम्मयात्रेमध्ये आज या ठिकाणी सुशिला कल्लाप्पा कांबळे या वयवर्षीय एक्क्याऐंशी जवळजवळ हजार ते बाराशे पायऱ्या वर चढून भगवान बुद्धांच्या स्तूपाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे त्यांचा मुलगा तुकाराम आणि त्यांचे जावाई तसेच त्यांची मुलगी या याही त्यांच्यासोबत आहेत.
कोल्हापूर. बोल की तू बोल बोल बोल.
आणि ही धम्मयात्रा चार दिवसापासून सुरू आहे. या धम्मयात्रेला चांगला असा प्रतिसाद आहे, लोकांचा उत्साह आहे. आता आम्ही अ, गुरुपाच्या विहारवर.